SANGLI शिवसेनेचा कोणताही बेस नाही, उमेदवारीबाबत अजूनही वेळ आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची प्रतिक्रिया. SANGLI शिवसेनेच्या उमेदवाराचा कुठेही बेस नाही, त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांनी आता याची जाणीव करून घ्यावी. परिणामी शिवसेनेने उमेदवार मागे घेतल्यास आमचा एबी फॉर्म तयार असल्याचं खळबळजनक वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. सांगलीची जागा शिवसेनेकडे गेल्यानंतर कार्यकर्त्यांचाच नाही तर माझाही हिरमोड झाल्याचं पटोले म्हणाले. दरम्यान भंडारा गोंदिया मतदारसंघ जिंकण्यासाठी प्रफुल्ल पटेल जर जोर लावत असले तरी ते आता लीड लीडर राहिलेलेच नाहीये, ते डीलर झाले असल्याची बोचरी टीका पटोले यांनी केली. प्रकाश आंबेडकर आघाडीची चर्चा करताना पाठीमागे काय खेळ करतात हे आता सर्वांना कळलंय, त्यामुळे यावर आता मी काहीच बोलणार नाही, याचं उत्तर मी एकवीस एप्रिलला अकोल्यात देईन, असंही नाना पटोले यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आणि महायुतीचे हिंदुत्व हे नकली असून आता त्यांनी कितीही देवघरात जाऊन पूजा केली तरी काही फरक पडणार नाही, अशा शब्दात पटोले यांनी भाजपवर निशाणा साधलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बोलत असताना त्यांनी अनेक मुद्द्यांवर रोखठोक चर्चा केली आहे आणि चौफेर फटकेबाजी केली. सांगलीच्या जागेवर ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र इथून विशाल पाटलांना काँग्रेस आणि अपक्ष म्हणून दोनही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. अशातच या जागेवर ठाकरे गटाने आपला उमेदवार मागे घेतला तर काँग्रेसचा एबी फॉर्म तयार असल्याचं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केले. मात्र जर ठाकरे गटाने आपला उमेदवार कायम ठेवला तर विशाल पाटलांची समजूत काढू असंही नाना पटोले म्हणाले. सांगलीची जागा अलायन्समध्ये सुटलेली आहे. आम्हाला हे माहीत आहे की सांगलीत शिवसेनेच्या उमेदवाराचा मुळात कुठेही बेस नाही, तरीसुद्धा आम्हाला महाविकास आघाडी म्हणून त्याच्यासाठी काम करावं लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.